सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि 3 टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. न्यू सुनील नगर परिसरातील नागरिकांचे जीवन सध्या अक्षरशः धोक्यात आले आहे. परिसरातून जाणाऱ्या महावितरणच्या उच्च दाबाच्या टेन्शन वायर आणि विद्युत केबल्समुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांच्या घरांच्या अगदी छतावरून या विद्युत तारा गेल्या असून कोणत्याही प्रकारची सुरक्षितता न पाळता ही यंत्रणा सुरू असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. या गंभीर समस्येमुळे गेल्या 2 वर्षात 4 निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले आहे. विशेषतः पावसाळ्यात ही समस्या अधिक गंभीर बनते. पाऊस पडताच अनेक घरांमध्ये फ्रीज, टीव्ही, पंखे तसेच इतर विद्युत उपकरणामधून करंट उतरत असल्याचा अनुभव नागरिक सांगत आहेत. घरात लहान मुले, वृद्ध नागरिक असताना अशी परिस्थिती निर्माण होणे म्हणजे रोज मृत्यूच्या सावलीत जगण्यासारखे असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. या संदर्भात नागरिकांनी अनेक वेळा महावितरणकडे तक्रारी केल्या, मात्र केवळ पाहणीचे आश्वासन देण्यात आले असून प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही असा आरोपही नागरिकांनी केला आहे. आमच्या घरावरून थेट टेन्शन वायर जात असताना आमच्या जीवाची किंमत कोणालाच नाही का, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच प्रशासन जागे होणार का, अशी भीती नागरिक व्यक्त करत आहेत. दरम्यान या गंभीर विषयाकडे पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच संभाव्य नगरसेवक आणि महापौर पदाच्या उमेदवारांनी लक्ष द्यावे अशी जोरदार मागणी नागरिकांकडून होत आहे. निवडणुकीच्या वेळी मत मागणारे नेते नागरिकांच्या जीवावर बेतलेल्या या समस्येकडे कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. महावितरण प्रशासनाने तातडीने या टेन्शन वायर जमिनीतून टाकाव्यात किंवा सुरक्षित अंतरावर हलवाव्यात अशी स्पष्ट मागणी नागरिकांनी केली आहे. जोपर्यंत ही समस्या कायमस्वरूपी सुटत नाही तोपर्यंत आंदोलनाचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. न्यू सुनील नगरमधील नागरिकांचे हे गंभीर प्रश्न प्रशासन कधी सोडवणार की आणखी जीव गेल्यानंतर कारवाई होणार, हा प्रश्न सध्या संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय ठरला आहे.
नमस्कार, आज आपण आलेलो आहोत सोलापूर सुनील नगर येथील पोचम्मा मंदिराजवळ. यांची तक्रार अशी आहे की महावितरण कंपनीचे नवीन पोल येथे जोडण्यात आलेले आहेत. नवीन पोल जोडत असताना ते पोल कुठेतरी घराला स्पर्श करून जाताना दिसत आहेत. महानगर वितरण पालिका सोलापूरला सर्व्हिस देण्यासाठी कार्यरत असताना एकीकडे नागरिकांची सुद्धा अडचण जाणून घेणे सुद्धा तितकेच महत्त्वाचं आहे. त्यांचं कार्य लोकांना सहकार्य करायचं असेल तर त्यात दुमत नाही आहे, पण लोकांना त्रास होऊ नये हे पाहून त्यांनी पुढचं काम करावं अशी सुनील नगर येथील लोकांची इच्छा आहे. तर या अगोदर सुद्धा या वायरच्या निष्काळजीपणामुळे काही लोकांचे जीव दगावलेले आहेत असे येथील लोकांचं म्हणणं आहे. तर आपण नेमकं काय समस्या आहेत त्यांच्याकडनं जाणून घेऊया. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपल्या भागात महावितरण कंपनीच्या काय समस्या आहेत?
ते वायर ना वरनं गेलेलं आहे. ते परवा दोन माणसं मेलेले आहेत.
वायर शॉक लागून दोघांचा मृत्यू झालाय.
हा, मृत्यू झालाय. मग त्यांचं नुकसान पण झालंय. घर कोण घर आहे त्यांचं पण नुकसान झालंय. एकेकांचं अर्धवट बांधकाम झालेलं आहे. हा, ते भीतीने बांधकाम पण करीन. आता म्हणते तर पुढं कशाला घेतला हो तुम्ही? मग जागा नसली तर कुठं घ्यावं? आपला जागा किती आहे तेवढं तर घ्यावं लागतंय की. हा? मग पुढं घेतलं आम्ही, ते म्हणतात कशाला घेतला हो तुम्ही, पुढं घ्यायचं नव्हतं. मग तेव्हा आम्हाला जागा किती मालक दिले तेवढंच घेतलं आम्ही, जास्त घेतलं नाही.
आता जागेवर बांधकाम तर तुमच्या जागेवर तुम्ही करू लागला ना?
हा, आमच्या जागेवरच केलं.
मग महावितरण कंपनी त्यांचं म्हणणं काय आहे?
म्हणजे तुम्ही कशाला पुढे घेतला होते, पुढे घ्यायचं नव्हतं म्हणून बाहेर येऊ लागले. म्हणलं तर नाही, ते आम्हाला जागा मालक कसं दिलं तसं घेतलं आम्ही, पुढचं तर घेतलं नाही. ते पहिल्यापासून बाहेर होतं, आम्ही तेवढं लक्ष देतो का? वर जातंय का आमचं लक्ष? घेताना जातंय का तेवढं? ते वायर आपल्याला पहिली बार बघितलं, गावात होतो, इथं आल्यानंतर पहिली बार बघितलं. ते नंतर काय घडणं होऊ लागलं तेव्हा कळू लागलं, अरे बापरे असं आहे का वायर म्हणून.
म्हणजे तुम्ही जेव्हा जागा खरेदी केला तेव्हा तुम्ही पाहिलं नाही की वरून महावितरण कंपनीचे लाईटचे पोल गेलेले होते.
आम्हाला कळलंच नाही त्या वायरचं. नाही, हा, नाही, बघितलंच नाही. हा, त्याचा संबंधच नव्हतं.
जेव्हा तुम्ही बांधकाम काढायला आलं तेव्हा तुम्हाला कळालं तिथं महावितरण जागेचं लाईन गेलेलं होतं.
हा, कळू लागलं. हा हा, आम्ही बांधकाम पहिलं काय तयारच घेतलं, मग नंतर एक 10 वर्षांनी आम्ही बांधकाम काढलं, तेव्हा इंजिनियर म्हटलं ते वायर ना तुम्हाला चांगलं नाही म्हटलं, तेव्हा आम्हाला कळालं अरे बापरे असं आहे का म्हणून. मग आम्ही आतमध्येच घेतलं, दुसऱ्या लोकांना पण तसंच कळलं नाही, त्यांनी पण तसंच घेतलं.
आता जवळपास या एरियातील सर्व लोकांचं तेच अडचण आहे.
तर तेच अडचण आहे. पाऊस पडलं ना लय भीती वाटते. हा, एकदा तर गणपतीच्या दिवशी असं आमचा मुलगा आणि आमचा नातू दोन्ही उभारलेत, वायर असं पडाल तर दुसरं बघून असं ओढलेत. एक 5 मिनिट झालं ना झालं असतं. हा, आणि दुसरं आलेत पाहुणे ते, हा, दुसरे पाहुणे आले तर मग त्यांनी असं उभारले ना त्याचं वरच पडत होतो.
यांच्या घरात बाजूचे.
म्हणजे
त्या दिवशी ना लय भीती झालं, धोकादायक म्हटलं तर धोकादायकच आहे.
खूप धोकादायक परिस्थिती आहे. पावसाळ्यात कवा काय होतं काय सांगता येत नाही, असली परिस्थिती आहे.
हा, कळतच नाही, लय धोकादायक आहे.
वायर उपसून पडते ती. हा, घरावर वायर उपसून पडतं, घरावर जायला येत नाही आम्हाला.
पाऊस वारा सुटला ना आम्हाला भीतीच वाटते.
आम्ही तर अर्धवटच बांधले, घर सोडून दिले, तसं झालंय ते वायर मुळे.
अर्धवट बांधकाम थांबलेलं आहे तुमचं.
थांबलेलं आहे आमचं पण.
म्हणजे आपल्या जागेवरनं सरकारच्या लाईट पोलचे कामचे
हे बघ, किती खाली आहे बघा ते घर, ते वायर, हा तेवढं खाली आहे. पण यांच्या घरावर चुना द्यायला आले माणूस, त्याला शाट दिले, मेले.
ते मेला माणूस
हा
हा.
अक्षरशः 3 लाख खर्च केले,
चुन्ना देणारा माणूस लगेच विजेचा शॉक बसून मृत्युमुखी पडलाय.
लगेच लगेच.
3 लाख
हा,
मग
खर्च करून तरी
त्यांना आम्ही भरपाई दिलं होते, कळवलं, सगळ्यांना कळवलं.
त्यावेळी तुम्ही MSEB ला कळवलं का तुम्ही त्यावेळी? मग त्यांचं म्हणणं काय होतं?
हा, सगळ्याला कळवलं आम्ही.
त्यांच्या घरात त्यांना शॉक लागला ना चुना घालायला,
ले
हा.
त्यांनी सांगायला लागलं.
बोल.
हा, चप्पू चप्पू
तेలుగులో మాట్లాడు.
భయపడకు భయపడకు భయపడకు.
नको मला. పరపాయి వాళ్ళు ఇచ్చారు.
हा.
ఆ సున్నా మేము వచ్చిండు కదా, అతనికి 3 లాఖ రూపాయలు వీళ్ళు ఇచ్చారు.
हा.
केस झाले, पैसे भरले, सगळं झाले.
మేము ఆ గల్లీలో తిరిగే తిరిగినాం, పోలీస్ స్టేషన్ లో తిరిగినాము, మా ఎమర్ దగ్గర పోయినాం, అందరి దగ్గర పోయినాము.
आता हेच रोडवर पण झालेलं आहे.
కానీ ఏం పని వ్యవసాయం చేస్తలేరు.
हा.
మాకైతే క్షణ అంటే క్షణ తిప్పల్లో తీసుకున్నాం ఎలా అన్న.
आता सुनील नगर मधले जे नगरसेवक निवडून आलेत त्यात विनायक कोंडाल यांचं नाव महापौर पदासाठी सुद्धा इच्छुक आहे, किंबहुना ते महापौर बनतील सुद्धा अशी एक कुठेतरी चर्चा आहे. तर त्या नगरसेवकाकडून आपल्याला काय अपेक्षा आहेत?
परवा दाखवले
చూపించిన.
इलेक्शनच्या अगोदर आलत होतं दादा, आम्ही सांगितलं दादा असं असं अडचण आहे, पावसाळ्या दिवशी तर आम्हाला लई भीती वाटते.
हा. हा.
आत्ता बी असू दे, कोण बांधकाम करू दे, चुना घातलं तर बी धोकादायक धक्का आहे. आता आम्ही कसं जीवू कसं नाही विचार करा दादा म्हणून दाखवलं होतं. मी निवडून येऊ दे सगळं करतो म्हणून दोन हात जोडून सांगून गेलेले आहेत.
मग
तसंच आम्हाला अजून परत शॉक तसंच करायला की
ते आता निवडून आलेत, पुन्हा एकदा तुम्ही त्यांना भेटला हो का निवडून आल्यावर?
हा, भेटणार आहे, भेटायचं भेटायचं.
अजून नाही भेटले, जाऊन भेटायचं आहे. या बी म्हणलो, फोन केलतो, आता गडबडमध्ये आहे, येतो एक 4 दिवस जाऊ दे म्हणले.
हा.
4 दिवस झाल्यानंतर जातो, जाऊन त्यांना सांगतोय काय आता मला लई अडचण आहे बाबा, भीती आहे. आता ते गरीब आहे, खाणार आहे, करून खाणार आहे, तेवढे पैसे भरले, केस झाले त्यांच्या नावावर.
आता मेंबरने आपल्याला आश्वासन दिलं की हे काम आम्ही नक्की करू. मग तुमचं म्हणणं काय, आता मेंबर हे काम करेपर्यंत तुम्ही थांबणार आहे का? याच्या पुढे काय तर आपली
नाही थांबणार,
नाही,
भूमिका असेल?
नाही थांबणार.
त्यांनी एकदा आम्हाला वाक्य देऊन गेलेलं आहे ना, एकदा जाऊन विचारतो, दोनदा विचारतो, चारदा विचारतो, जाऊन त्यांनी आता बोलवायचं आहे.
हा.
हा, उद्या येते.
उद्या परवा येते म्हणले, सांगितलं होतं हा, ते वायर करणारे कोणतरी उद्या दादा बी 2-3 दिवसात येतं म्हणले, त्यांना बी बोलून घ्यायचं आहे.
नाही नाही, वायर करणार नाही.
परवा बी दाखवलं, आता बी दाखवतो दादा, मग असं असं प्रॉब्लेम आहे, तुम्ही तर निवडून आलेला आहे, मग आमचं कसं, तुझ्याशिवाय कोण नाही मग आता बोलायला, आम्ही बोल गरीब आहे, खाणार आहे करून.
मग
असं जीव गमावलं तर कसं, असं जीवा जीवा गमावलं तर कसं?
नाही, पण आता विषय असा आहे की जोपर्यंत तुम्हाला नगरसेवकाने शब्द दिलेला आहे तोपर्यंत तुम्ही थांबणार, वाट पाहणार.
नाही नाही नाही, आम्ही उगत बसत नाही.
हा. हा.
तसं म्हणलं तर कसं होतंय मग?
मग परत ते जायचं
आता येऊन त्यांनी ठेवल्यानंतर आता मेंबर काय करते? त्यांनी पण आता तुम्ही गप बसला कशाला, त्यांनी आम्हालाच म्हणणार.
तर त्यांनी वाक्य दिलेलं आहे ना, वाक्य दिलेलं आहे ना, एक 4 दिवस सांगतो आम्ही.
हा, वाक्य दिलेलं आहे बरोबर आहे, पण आम्ही तर ठेवायला देत नाही.
करून देतो.
म्हणजे आता MSCB वाले जरी ते काम करायला आलं तर तुम्ही काम करू देणार नाही.
हा, आम्ही सत्याग्रह नाही, आम्ही करायला देत नाही, करायला काय पण देत नाही.
हा. सर्वजण सर हा.
हा, अजिबात करायला देत नाही ते.
हा.
मोठा जाऊ दे, पण त्याला करायला दिलं तेव्हा विचार करा.
हा.
कोण येतं ते येऊ दे, आमचं मडं घालून त्याला जावा ना असक्या. कोण येतं ना त्या बघते कोणाला एकेकाला. हो, आमच्या घरात एवढं मोठं फळ लावलं होतं, एवढं मोठं लावलं होतं त्याला, एवढं झाड लावलं, लोक सुद्धा गेले तर अर्धवट करा थांबवलं तिथं.
हा. पण त्यांचं म्हणणं असं आहे की शासनाकडनं आम्हाला मंजुरी भेटलेली आहे, आम्ही शासनाचं कार्य करणारच असं त्यांचं म्हणणं आहे.
मग तुम्ही त्यांना कसं थांबू शकाल?
आता अगोदर नव्हतं, आता केलेत ना, आम्ही थांबून देत नाही, आता करायला देत नाही. बस एवढं सांगा तुम्हाला, 10 वेळा बोलत नाही आम्ही, करायला देत नाही. कोण येतं ते उद्या मग दादाला विचारतो.
यापुढे कोणताही जीव जाऊ देणार नाही.
नाही नाही नाही, जाऊन देणार नाही.
कोणत्या जीवाशी खेळ होऊ देणार नाही.
नाही नाही नाही, कुणाचंच होणार नाही. आता झालं तर 2-3 मडं गेलं तिथनं इथपर्यंत, मग तेव्हा कोण दिलं का?
बरोबर आहे. कोण दाखल?
हा? मडं किती विश्वासाचा माणसाचा जीव जायला तुम्ही करता.
त्यांनी भांडतेत म्हणून यांच्या घराबाहेरच सगळे पोलिसांना आणून बसवू लागले.
आणून माझ्या घरात असं रांग लावलं पोलिसाचं. मी काय करू? तरी मालकाला सांगितलंय, मालक सुद्धा नाही आला त्यावेळेस.
कोण मध्ये बोलावं नाही, असं करायला
हा.
मालक सुद्धा नाही आलाय. बघून देता तुम्ही, हे देता, आता सांगता का म्हणून मालकाचं पोरगाला सांगता. मालकाचं पोरगा काय म्हणला, हे मला काय माहिती नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणला. काय हरकत नाही म्हणले.
म्हणजे उडून घेतले त्यांनी.
हा?
उडून घेतले त्यांनी.
उडून घेतले. मग नंतर मालक आले, मालकाचा 2 नंबर पोरगा आला.
हा.
पोरगा आल्यावर काय म्हणता, हे कोण सोडले मला माहित नाही, तुमच्या घरामध्ये आमच्या मालकांचे पोरगा गेला होता, तुम्ही काय म्हणा, तुम्ही काय करते, आमचं नाही काय नाही, आमचा संबंधच नाही म्हणला त्यांना. नगा संबंध नाही म्हणला ना, संबंध दुसऱ्या दिवशी आला तर दुसऱ्या दिवशी पोरगा आला, मालकाने मालकाचा 2 नंबर पोरगा आला. त्यावेळेस काय झालं म्हणजे त्याला काय म्हणला, कोण ओढलं वायर, तुमच्या घरी गेला तर तुमचा 2 नंबर 3 नंबर भाऊ म्हणला, काय करायचं करा म्हणला.
हा.
मग आम्ही काय करायचं, कुठं जायचं, करून घ्या म्हणला.
म्हणजे सर्वजण उडवाउडीचे उत्तर द्यायला तुम्हाला.
पूर्वाचे उत्तर दिलं तर
आता सध्या तुमचा वाली कोण राहिलेला नाही आहे इथं.
कोण नाही आता, मग काय करायचं तर सध्या सांगा. परत घालता तर घालायचं तर आम्ही दम राहतो बघा.
అంటే
వీళ్ళ ఇంట్లో షార్ట్
बांधकाम पिकली वायर देखील काढचाल.
షార్ట్ అయింది, పత్రాలు ఉన్నది మాది. పత్రాలు ఇల్లు ఉన్నది. మా ఇంట్లో చిన్న పిల్లలు ఉన్నారు. ఆ వైర్లు ఇంటి మీదనే ఉన్నాయి. మీదికి ఎక్కాలంటే భయం అవుతుంది మాకు.
వైర్ల దిక్కలు బాంధకాం తీస్తారు.
వాన వచ్చినట్టు ఇట్లా ఊగుతుంది, అన్ని పటాపట.
ఏ కాకా, ఏ కాకా,
వీళ్ళ ఇంట్లో బటన్ ఎట్లా అంటితో చెప్పు. వీళ్ళ ఇంట్లో బటన్ కట్టెతోటి అంటే
మేము మెల్ల కట్టుకోవాలంటే
కట్టెతోనే అంటిస్తారు.
ఎవరు ముట్టారు.
పత్రాలు డబ్బులు కరువు देत नाही.
అంత జన బేకార్ వీళ్ళ ఇంట్లో పరిస్థితి.
ఇట్లా हे वायर.
ఆమె కొడుకేమంటాడు, కట్టెలు తీయాలి అంటాడు. కట్టెలు మాకు రస్తాలేదు, కట్టెలు ఎట్ట వేసుకున్నారు అంట, ఇల్లు తీస్తున్నారు అంటాడు మాల కొడుకు.
లేదు, ఏం లేదు.
ఏ काय झालं?
तर थोडक्यात सारांश एवढाच आहे की सुनील नगर भागातील महावितरण कंपनीचे जे वायर चाललेले आहेत, पोलचे वायर चाललेले आहेत, ते कुठं तर लोकांच्या जीवांशी खेळ चाललेला आहे घरावरच.
थोडा त्रास झालेला आहे आता चालू.
అయ్యా ఇగో నేను చెప్తున్నా, మా ఇంట్లో ముగ్గురు పిల్లలు ఉన్నారు, కొడుకులు లేరు, ఒక్కరే నా కొడుకు. కానీ వైర్లు మీద ఉన్నాయి, మాకు వానొస్తే భయం. అది మాత్రం లేకుంటే మాకు జాగా చూపి మేము ఆడ ఇది అమ్ముకొని పోతాం.
అట్లా ఎందుకు అనుకుంటావు?
అట్లా తయారీ లే. మరి ఎందుకు మరి వేస్తారంట, మా పిల్లలకి ఏం చేయాలి చెప్పు.
మన్మరాళ్ళు
तरी आता आपण पाहिलेल्या आहेत सुनीलनगर भागातील समस्या, त्यांच्याकडनं जाणून घेतलेल्या आहेत. अगदी त्यांच्या जीवांशी खेळ चाललेला आहे. घरात बटन चालू करायचं असलं तरी सुद्धा लाकडाने बटन चालू करण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे. आणि हा प्रकार आताचा जर पावसाळा सुरू झाला तर अगदी जीव डोक्यात घेऊन इथले लोक.
గిడాయితే
हा, पाऊस चालू झाला तर काय होतं नेमकं?
शॉक लागते ती आणि टीव्ही बंद पडते ती, फ्रीज बंद पडते ती. असं वाटतं की घरात राहावं का घरात. आता दिवाळीच्या पटाकाने आवाज येते इथं, धडाधड धडाधड बिजली. आणि आमचं एकच म्हणणे आहे की आम्ही इथं कोण पण काम करायला आलं तर पण काम करू देणार नाही आणि बाहेर परत चालू करायला देणार नाही. आमचं एकच मागणी, हे काढा इथून आणि दुसरं कुठे तर दुसऱ्या बाहेरच्या मेन रोडने घ्या तुम्ही. आमच्या गल्लीत नको. आमच्या लेकराला, आमच्या कुटुंबाला सगळ्याला धोका आहे इथं. आमच्या गल्लीत, आमच्या वाड्यात सगळ्याला धोका आहे इथं.
तर या
तर त्या बोळात की नाही,
इकडे बघा.
इकडं बघा, इकडं बघा.
तिकडच्या बोळात सडक सुद्धा नाही आणि लाईटीची खांब सुद्धा नाही. आणि खांब आहे तर एक आम्ही वर्गणी करून गोळा करून केलेला आहे आणि ते खाली आहे. त्यामुळं काय वाहनं वगैरे यायला अडथळा येतो. तर आम्हाला 3 पोल पाहिजे त्या बोळमध्ये, अशी एवढी विनंती आहे.
आता नुकतेच इलेक्शन संपलेले आहे. सोलापुरात महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीची खूप मोठी सत्ता आलेली आहे. तर नागरिकांच्या समस्या सुद्धा आता समोर येताना दिसत आहेत. तर सुनील नगर येथील पोशम्मा मंदिर जवळ खूप मोठं MSCBची समस्या इथं निर्माण झालेली आहे. अगदी लोक आज जीवाशी धरून इथं जीवन जगताना दिसत आहेत. तर कोणाकोणाच्या घरात तर लाकडानं बटन चालू बंद करण्याची सुद्धा वेळ आलेली आहे. आणि ही वेळ फक्त आता उन्हाळ्यापुरतीची आहे, तर पावसाळ्यात तर खूपच विचित्र आहे. पावसाळ्यात प्रत्येक कनेक्शन हा ओव्हरलोड होतो, घरातले TV फुटते, फ्रीज बंद पडतात, असं इथल्या नागरिकांचं म्हणणं आहे. तर आमच्या चॅनल मार्फत आम्ही सोलापूरचे पालकमंत्री गोरे साहेबांना विनंती करतो, किंवा त्यांनी शब्द दिलेला आहे, भाजपा पक्ष लोकांसाठी होता, लोकांसाठी काम करण्यासाठी होतं, कुठं तर त्यांनी या न्यूजची दखल घेऊन इथल्या नागरिकांची समस्या लवकरात लवकर सोडवावी. आणि या अगोदर सुद्धा इथे 2 जीव दगावले होते, यापुढे कोणतीही जीवित न आणि होता त्यांनी प्रशासनाला सांगून इकडे लक्ष घालून या भागातील नागरिकांची समस्या लवकरात सोडवावी. आणि विशेष सुनील नगर हा परिसर विनायक कोंडल यांचा येत असून विनायक कोंडल यांचे सुद्धा नाव कुठेतरी महापौर पदासाठी चर्चेसाठी आहे. तर त्यांनी सुद्धा लवकरात लवकर सोलापूरचं महापौर पद नंतर आपल्या प्रभागातील जे समस्या आहेत ते लवकर जाणून घेऊन त्यांच्या कामाचं लवकर नियोजन करून द्यावे अशी आम्ही आमच्या चॅनल मार्फत त्यांना विनंती करतो. आणि लवकरात लवकर इथल्या सर्व नागरिकांच्या समस्या दूर होऊन त्यांनी सुखी समाधानी जीवन जगतील अशी अपेक्षा करतो. नमस्कार.
ఇమె ప్రశ్న ఇట్లా చిన్న పిల్లలు पण
అది
लहान पोरं पण त्यांच्या घरात लाईट लावा म्हणजे घाबरानेच लावावं लागते.
हे ज्या खांबामुळेच हे जर काहीच काम होईना.
हा, लावा बघा इथं हे असं आहे, करंट आलं तर ना काय करायचं? रात्री लाईट बंद करून झोपते ते लोक पावसामध्ये, काय करायचं?
మొత్తం ఇట్లా అన్ని నిప్పుకలు పడతాయి.
असं किडी उडतंय, किडी मग किडी उडल्यावर ह्याने घाबरून लाईट बंद करून झोपते.
पाऊस आला की हे पूर्ण करंट उतरते आणि बटन बंद चालू करताना सुद्धा लाकडाने बटन बंद चालू
భయం అవుతుంది వానాకాలం అయితే.
काय करू शकत नाही. आणि इकडे या.
तरी घाबर.
हा, इकडे या. या साईडला बघा इथं किती आहे यांचं.
आता यांचं
हे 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 काढायसाठी लाईट काढतात काय वायर? झाडं बिडं काय नाही येत नाही लोकांना. या.
अहो, ऑनलाईन 100 रुपये देऊन अर्ज भरले, काय मंजूर झाले म्हणून सांगितले.
वायर गेलेलं आहे.
ऑनलाईन 100 रुपये अर्ज कुठं दिलं?
मी
पूर्ण पावसाळ्यात
पूर्ण इथं वर बघा, इथं वर पूर्ण दिसतंय.
काम झालं नाही. एक दिवशी दोघं जण आले, तोडतं म्हणून आपण ना तुझ्या घरापाशी म्हणून बरोबर.
చిన్న చిన్న పిల్లలు ఉన్నారు, ఎట్లా ఉండాలి పిల్లలు?
उंच उंच खांबा पाहिजे हो.
आणि इथं खांबच नाहीये, त्यामुळे आम्हाला तिथून वायर घ्यावं लागतं. ते पाऊस आला की पूर्ण भीतीचे वायर झाडामुळे खाली पण येते.
झाडाचं बी काम करायला
लाईट बंद होतात सारख्या.
आणि ते पत्र्यावर परत रात्री आवाज पण येतो.
रात्रभर ते झोपतच करत नाही लोकं, ते कचरा आणि हे आणि हे होतंय. आणि कसं आहे, हे 8-15 दिवस झाले की येऊन चेक करतात.
33,000 व्होल्टेज. 33,000 व्होल्टेजचं वायर लावले तर घर आहे तर आता पहिलं म्हणजे घर नाही म्हणले तर म्हणून त्यांनी घातले असेल. आता घरगुती वाढले, सगळे लोक राहू लागले तिथं. ते काढा म्हणलं तर काढत नाही अजून. आम्हाला तिथं पोलिसांना घेऊन येऊन सगळ्यांना सरकून त्यांचं त्यांचं काम करून घ्यायला येतं.
आता हे ऑनलाईन अर्ज भरले की नाही? ऑनलाईन अर्ज भरले.
उभा की जा, घरात दाखवा ना. सगळेजण गेला घरात बाहेर. ए, ओ, या की इकडं. तुमच्या वेळेस येणार नाही, मी घराला सांगायला उभा राहायचं. एवढं मोठं बाहेर आहे तिथे घालाच्या वेळेस सगळे पोलीस लोक इथून तिथून मारले. मग मी एकटी बाई काय करू? मालकाला सांगितलंय. मला काय म्हणला, काय मला माहित नाही, तुम्ही बघून घ्या. मालकाचा 2 नंबर का 3 नंबर पोरगा म्हणला, बघून घ्या म्हणून. आम्ही काय बघायचं? दुसरा विषय आहे की मालकाचा दुसरा नंबर पोरगा काय म्हणते, काय झालं मावशी, कोण घाला, कसं झालं, काय घाला की तुझं भाऊ काय सांगितलं, घाला लावलं घातलं, मी मला काय माहित म्हणले, घालून गेले. मग त्यावेळेस आम्ही काय करायचं? एकटे बाई येऊन सांगा की इथून धरून ते लोक हे लोक सगळे उभारलं तर घातलंच ना शेवटी.
सह्या कशासाठी घेतल्या?
हा?
सह्या कशासाठी घेतल्या?
सांगा आमच्याकडनं हे वायर लावत नाही म्हणून
हे वायर लावायचं नाही, नको आम्हाला जोखमदारी, आम्हाला भीती वाटते म्हणून नको म्हणून सह्या घेतल्या.
साईन घेतलं त्यांनी.
पूर्ण सोनी किती लोक हा, तिन्ही वायर घातल्या तिथं, एक बी वर नव्हतं.
नाही, एक वायर नव्हतं, तिन्ही वायर तिन्ही वायर नव्हतं.
हे नव्हतं. हा.
पब्लिक आहे राहायला तिथं आता.
अहो, नुसता आवाज येतोय, पाऊस आला, दुनियाचा आवाज येतोय. त्यावेळेस परत तरी लावलं ते दोन्ही म्हणजे काय करायचं?
लहान लेकरं
साईन घेतल्यावर हे 3 वायर वाढवलेत उलटा.
वाढवले.
कळालं नाही आम्हाला. काय म्हणले तर सगळ्यांकडनं साईन घ्या म्हणले, घेतलंय. 2 दिवसांनी ते वायर येऊन त्यांनी लावले तर आणि ते मालक आला नाही, कोण आला नाही. आम्ही येऊन बघितलं, पोलिसांना घेऊन येऊन त्यांनी काम करते, तर आम्ही कुठं काय आम्हाला कळालं नाही. आम्ही शांत बसलो.
आणि मालक आलता मग काय म्हणला?
आता अजून पुढचा लावतो म्हणाले ते.
नाही का, मालक काय म्हणला? सकाळी आता कोण आलता?
येतो म्हणलं, येतच नाही त्यांनी.
उद्या येणार आहे म्हणा, बघणार आहे काय
మాలకి येत नाही.
आता पण त्यांनीच
आणि आता
बघतात ते आता झालं आमचं
आम्हाला सांगून चाललेत की
त्यांनी आत्ताच येऊन सांगितलं की घरापाशी.
आम्हाला वाल नाही की काय म्हणलं, उद्या येते म्हणा.
ते वायर लावणार आहे तर कंप्लेंट द्या म्हणून सांगून गेले.
आत्ता येऊन सांगितलं आम्हाला
तर
ते రోడ్ పని అమ్ముకున్నాడు మాలకు.
घरापाशी.
మరి ర్యాంక్ వన్కి ఇవ్వకుండా ఆడ.
रोड.